कल्याण पूर्वेत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या रॅलीला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रचार सुरू करत प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. आज कल्याण पूर्व भागात महायुतीची प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला कार्यकर्ते आणि नागरिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली आहे. कल्याण पूर्वेतील शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले असून यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. तर ठिकठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात असून जेसीबीतून फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. त्यामुळे ही भविष्यातल्या महाविजयाची महारॅली असल्याचं रूप या रॅलीला आलं होतं.
धैर्याचा आरसा, तुझ्या एकनाथ जसा श्रीकांत हा.